परिस्थिती अशी असते किंवा सगळ्या परिस्थिती जुळून येत नाही, त्यामुळं आपल्याला भेटलेली एक प्रकारची संधी आहे आणि त्या संधीचा आपण पुरेपूर वापर केला पाहिजे. ज्यावेळेस आपण इथं बसलेलो आहे त्यावेळेस एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपले आई वडील किंवा जे कोणी आपल्याला इथं पाठवले ते कुठंतरी आता शेतामध्ये काम करतात आहे, कोणतरी आपल्यासाठी शेतामध्ये झिजतंय, त्यांच्या तुम्ही इथं फॅन खाली बसले पण त्यांच्या तिकडे घामाच्या धारा चालू आहे, तर याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे. आपण ज्यावेळेस इथं बसतोय त्यावेळेस आपल्यासाठी कोणतरी तिकडे कष्ट करतंय, आपल्याला इकडे पैसे पाठवतंय, आपल्या इथं सगळ्या सोयीसुविधा पुरवतोय, तर याची आपण शंभर टक्के जाण ठेवली पाहिजे की आपल्यासाठी कोणतरी तिकडे काम करतंय. आणि ह्या सगळ्या गोष्टींची जाण ठेवून तुम्ही निश्चितपणे चांगला अभ्यास करा. आणि आता बाकी काही कर बोलणार नाही अजून. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही विचारा. आणि भविष्यात आता मी पोलीस दलातच आहे आणि भविष्यात आपली कुठे ना कुठे नक्कीच आपली भेट होईल, त्यावेळेस तुमच्यासोबत काम करायला मला आवडेल. त्यामुळे नक्कीच आपण पण लवकरात लवकर पोलीस दलामध्ये यावं, यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून या ठिकाणी अकॅडमीला सदिच्छा भेट दिली आणि मोजक्या शब्दामध्ये मोलाचं असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी सरांचं पुन्हा एकदा अकॅडमीच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तुमचं असंच मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभावं अशी या ठिकाणी.